चिखलीतील जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीला भीषण आग, कापसाच्या अनेक गठाळी जळून खाक. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली MIDC परिसरात असलेल्या जय गुरु गणेश जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीला अचानक आग लागली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केलं. आग लागल्याचं कळताच फॅक्टरीतील कर्मचाऱ्यांनी बाहेर धाव घेतली. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र लाखो रुपयांच्या कापूस गठाणी जळून खाक झाल्या आहेत. त्यामुळे फॅक्टरी मालकाचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान चिखली येथील अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी अशी प्राथमिक माहिती अग्निशमन दलाच्या जवानांनी दिली आहे. चिखली MIDC परिसरात प्लॉट क्रमांक B3 मध्ये अभय जैन यांच्या मालकीचे जय गुरु गणेश जिनिंग आहे. शुक्रवारी या प्रेस हाऊसमध्ये कापसाचे गठाणी बनवण्याचे कार्य सुरू होते. या ठिकाणी असलेल्या ऑनलाईन बेल्टवर अचानक शॉर्ट सर्किट झाले. त्यामुळे प्रेस हाऊसमधील जयगुरु गणेश जिनिंग व रोकडोबा जिनिंगमधील कापूस व सरकीला आग लागली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केलं. तेथील कामगारांनी तातडीने काही गठाणी बाजूला करत आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीचा भडका उडाल्याने आग आटोक्यात आली नाही. आगीची माहिती मिळताच चिखली अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. या आगीत जवळपास 5 लाखांचा कापूस आणि यंत्रसामुग्री असे 10 लाखांचे नुकसान झाल्याची माहिती आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 news, Chikhli, Buldhana.